नेमकं काय विषय?
हा विषय जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपण जे जनजागृतीपर कार्यक्रम जळगाव लोकसभा क्षेत्रात करतो आहे, त्यात श्री राहुल सोलापूरकर यांचं व्याख्यान, चार त्यांचे वक्तव्य म्हणजे भाषण कार्यक्रम आपण अमळनेर, चाळीसगाव, पारोळा, पाचोरा आणि जळगाव या ठिकाणी ठेवलेले आणि कीर्तन आपण काही करतो आहोत, 4 कीर्तनं करतो आहोत श्री रामपाल महाराज धारकर यांचे. आणि एक स्वच्छता अभियान आपण जे आहे डेली रुटीन म्हणजे रोज रोज करता येण्यासारखा आपल्या आयुष्यातला रोज जो विषय आहे, स्वच्छतेचा जो विषय आहे, या सर्व गोष्टींचा एक आढावा घेण्यासाठी आणि पत्रकारांना अपडेट करण्यासाठी आपण पत्रकार परिषद घेतली.
कोणत्या तारखेपासून हे चालू करणार आहे?
हे उद्यापासून चालू होतं आहे. उद्या पारोळ्यापासून याची सुरुवात होईल. उद्या श्री रामपाल महाराज धारकर यांचं पारोळ्यामध्ये एक कीर्तन आहे.
सर, एक करण्यामागचा नेमका उद्देश काय आहे?
या करण्यामागचा उद्देश जसं एकंदरीतच राम मंदिरानंतर एक वातावरण निर्माण झालेलं आहे, ज्याच्यामध्ये सर्व लोक भक्तिभावनेने आपल्या प्रेरित झालेले आहेत आणि एक लोकसभा इलेक्शन पण येते आहे. या सगळ्या दोन्ही गोष्टींचा जर आपण बघितलं तर तीच लाईन कंटिन्यू ठेवण्यासाठी आणि त्याच कंटिन्युटीमध्ये आपण हे कार्यक्रम आता करतो आहे.